दिवाळी सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण वसुबारस ही कथा पाहणार आहोत. एकेकाळी एका गावामध्ये एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होतं. त्यांचं घर फारच गरीब आणि तुटपुंज होतं. ना घरात अन्न, ना वस्त्र, ना धन आणि सर्वात मोठं दुःख म्हणजे त्यांना मूल नव्हतं. दररोज ब्राह्मण गावात जाऊन भिक्षा मागायचा आणि घरी आणून पत्नीला द्यायचा. पत्नी देवापुढे रडायची, हे देवा, आम्हाला मूल दे, आम्हाला सुख दे. आमच्या घरामध्ये मूल नाही, त्यामुळे आमच्या घरामध्ये सुख आनंद नाही. पण वर्षानुवर्षे गेली तरी देखील त्यांची इच्छा मात्र पूर्ण झाली नाही. एके दिवशी ब्राह्मण स्त्री दुःखानं नदीकाठी गेली. तेथे एक सुंदर गाय वासरासह गवत खात होती. त्या गायीकडे पाहून तिला वाटलं, ही तर खरी माता आहे, जिच्या अंगावरनं दूध मिळतं, जीवन मिळतं. ती तिच्या जवळ गेली आणि रडत रडत तिला म्हणाली, गाई माते, माझं नशीब फार दुःखी आहे. घरात काही नाही, मूल नाही, सुख नाही. तू माता आहेस, कृपया माझ्यावरती कृपा कर आणि माझं घर देखील आनंदाने भरू दे. तेव्हा गायीनं मान हलवली आणि म्हणाली, माझं प्रेमानं पूजन कर, माझ्या अंगावरती हळद, कुंकू, फुले आणि गूळ दाखव, माझी मनापासून सेवा कर, तुझं सर्व दुःख नाहीसं होईल. दुसऱ्या दिवशी ती स्त्री सकाळी उठली, घर झाडून पुसून घेतलं, एका ताटामध्ये गुळभात ठेवला आणि गाईचं पूजन केलं. गाई माते नमः म्हणत तिनं फुलं वाहिली, दिवा लावला आणि गाईच्या पायांना हात लावले. त्या क्षणी गायीनं प्रेमानं तिच्याकडे पाहिलं आणि आशीर्वाद दिला, तुझ्या घरी सुख, संपत्ती आणि पुत्र येईल. काही महिन्यातच ती स्त्री गर्भवती झाली. नंतर तिनं एका खूप सुंदर पुत्राला जन्म दिला. आता त्यांच्या घरामध्ये आनंद, हास्य, सुख आणि समृद्धी परत आली. त्या दिवसापासून गावातील लोक म्हणू लागले, गाईमातेचं पूजन करणाऱ्याच्या घरी कधीही दुःख राहत नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, समाधान आणि आनंद येतो. त्या दिवसानंतर प्रत्येक वर्षी गावात लोकांनी वसुबारस साजरी करायला सुरुवात केली. वसुबारसच्या दिवशी काय करतात? गायींना स्नान घालायचं, त्यांच्या अंगावरती हळद, कुंकू, फुलं चढवायची आणि त्यांना गोडधोड खाऊ घालायचं. गाईला आईप्रमाणे मान देत लोक म्हणायचे, गाई माते, तुझ्या कृपेनं आमच्या कुटुंबात सुख राहो, आमचं शेत बहरो आणि आमचं आयुष्य समृद्ध हो. वसुबारस ही फक्त गायीची पूजा नाही, तर ती आहे कृतज्ञतेचा सण.
ज्याप्रमाणे गाय आपल्याला दूध देते, अन्न देते, औषध देते, शेतीसाठी मदत करते, तशीच ती आपल्या जीवनाचा पाया देखील आहे. या दिवशी आपण मातृत्वाचा सन्मान करतो. गाय ही पृथ्वीचे प्रतीक मानले जाते, कारण ती जीवन देणारी शक्ती आहे. वसुबारस आपल्याला शिकवते की प्रकृती, प्राणी आणि माता या तीनही गोष्टींचा सन्मान करावा. पूजा पद्धत कशी आहे ते आता आपण पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करून गाई वासरांना स्नान घालावं. दोन, त्यांना फुले, हार, हळद, कुंकू आणि गुळ भात अर्पण करावा. तीन, गाईला गौमाता नमः, गौमाता नमः, गौमाता नमः, गौमाता नमः, गौमाता नमः म्हणून प्रणाम करावा. गाई माते, तुझ्या कृपेनं आमच्या घरामध्ये सुख शांती नांदो असे म्हणावे. या दिवशी घरात दूध किंवा दुधाचे पदार्थ खाणे टाळतात, कारण आजचा हा दिवस गाईचा असतो, म्हणून त्या दिवशी दुधाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. कथेच्या शेवटी तो ब्राह्मण दाम्पत्य समृद्ध जीवन जगले. त्यांनी गावातील लोकांना सांगितले, जो कोणी मनापासून गायीची पूजा करतो त्यांच्या घरात लक्ष्मी स्वतः येते. त्या दिवसापासून वसुबारस हा सण लोकांनी मोठ्या श्रद्धेनं साजरा करायला सुरुवात केली. वसुबारस आपल्याला काय शिकवते? प्रेम द्या, कृतज्ञ रहा आणि प्रत्येक जीवात मातृशक्तीचा सन्मान करा. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस हा दिवस आपल्याला मातृत्व, कृतज्ञता आणि श्रद्धेचा संदेश देतो. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील बारस. या दिवशी गायी आणि वासरांचं पूजन केलं जातं. लोक सकाळी उठून अंगण धुतात, गाई वासरांना स्नान घालतात, त्यांच्या शिंगांना हळद कुंकू लावतात, फुलांचे हार चढवतात आणि म्हणतात, गाई माते, तुझ्या कृपेनं आमच्या या घरामध्ये धन, धान्य आणि सुख समृद्धी नांदो. ही आहे वसुबारसची कथा. ज्या गायीनं एका गरीब स्त्रीच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणला आणि आपल्याला शिकवलं की मातेचा आशीर्वाद हेच खरं धन आहे.
आता याप्रमाणेच आपण आणखी एक वसुबारसशी संबंधित आणि गायीवरील प्रेम आणि मातृत्व दर्शवणारी एक कथा पाहणार आहोत. कथा शेवटपर्यंत पहा. तुम्हाला कथा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. एका लहानशा गावात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याचं नाव होतं रामू. त्याच्याकडे फारसं काही नव्हतं. थोडं कोरडं शेत, झोपडी आणि एक म्हातारी गाय. तो दररोज गाईला गवत खाऊ घालायचा, तिचं पाणी बदलायचा आणि तिच्याशी बोलायचा. गाई माते, तूच माझं खरं धन आहेस. ती गायही त्याच्यावरती प्रेम करायची. तिच्या डोळ्यात कृतज्ञता आणि आपुलकी दिसायची. एके वर्षी पाऊस नीट झाला नाही. शेत कोरडं पडलं, पीकही पूर्ण गेलं. त्याच्यावरती उपासमारीची वेळ आली. घरात धान्य नव्हतं. पत्नी आणि मुलं भुकेली. एका दिवशी त्यानं विचार केला, माझ्याकडे काहीच उरलेलं नाही, फक्त ही गाय आहे. ती विकली तर घरात थोडे पैसे येतील. त्याच्या मनात द्वंद्व युद्ध सुरू होतं. गाईला विकायचं म्हणजे आईला विकल्यासारखं आहे, पण काय करू? तो रडत रडत गायीकडे पाहू लागला. गाय शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. जणू ती त्याला म्हणत होती, मी आहे ना, काळजी करू नकोस. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात तीच गाय आली आणि म्हणाली, तू उद्या पहाटे माझं पूजन कर. हळद, कुंकू, फुले, गुळभात चढव. माझ्यावरती श्रद्धा ठेव. तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. रामू सकाळी उठला आणि जरी घरात काहीच नसलं तरी अंगणातल्या झाडाचं फूल घेतलं, थोडा गूळ आणि भात घेतला आणि त्याने गाईचं माता म्हणून पूजन केलं. तो म्हणाला, गाई माते, तू माझी आई आहेस. मी तुझी सेवा केली, तू माझं रक्षण कर. त्या संध्याकाळीच गावात एक श्रीमंत व्यापारी आला. त्याला आपल्या शेतासाठी काम करणारा एक माणूस गडी म्हणून हवा होता. तो रामूच्या घरी आला आणि म्हणाला, मी तुला नोकरी देतो, राहायचं आणि खायचं माझ्याकडूनच, फक्त प्रामाणिक राहा. रामूने ती नोकरी स्वीकारली. काही महिन्यातच त्याचं जणू नशीबच पालटलं. त्याने प्रामाणिकपणानं काम केलं आणि व्यापारी इतका खुश झाला की त्याला जमीन, घर आणि बियाणं त्यानं बक्षीस म्हणून दिली. पुढच्या वर्षी राजूच्या शेतात इतकं पीक आलं की संपूर्ण गाव अचंबित झालं. त्याने तेवढ्या प्रेमानं गाईला पुन्हा फुलांचा हार चढवला आणि म्हणाला, माते, तुझ्या आशीर्वादानंच हे सारं काही शक्य झालं.
त्या रात्री पुन्हा गाय त्याच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, तू श्रद्धेनं पूजा केलीस, प्रेमानं वागलास. जिथे प्रेम आणि कृतज्ञता असते तिथे लक्ष्मी आपोआप येते. गाय नंतर स्वप्नातून नाहीशी झाली, पण रायू रामूचं आयुष्य कायमचं बदललं. त्याच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागली. त्या दिवसानंतर रामू दरवर्षी वसुबारसच्या दिवशी गाईचं पूजन करायचा. गावातील लोकांना सांगायचा, पैसे, जमीन हे सगळं नाशवंत आहे, पण श्रद्धा आणि प्रेम हेच खरं धन आहे. वसुबारसचा हा सण फक्त गाईचं पूजन नाही, तर हा आहे मातृशक्तीचा सन्मानाचा दिवस. ज्यानं गाय ओळखली त्यानं देवाला ओळखलं.